नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सर्व तुम्हाला माहिती आहे की आज आपण आलो होतो बारामती हॉर्स शो, जे की भीमथडी हॉर्स शो आणि मारवाडी हॉर्स कॉम्पिटिशन हे आयोजित केलं होतं रणजित अण्णा पवार साहेबांनी. तर या ठिकाणी खूप स्टॅलियन आले होते. स्टॅलियन रिंग पण देखील चालू आहे. त्यात 12 स्टॅलियन पार्टिसिपेट झालेले आहेत. त्यातील हा एक स्टॅलियन आहे जे हँडल करते एक मुलगी आहे. तिचं नाव काय आहे, सर्व डिटेल्स तिच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई, तुझं सर्वप्रथम तुझं नाव सांग.
जान्हवी मयूर ढवाण.
अच्छा, आणि आपल्या स्टड फार्मचं काय नाव आहे?
आमचं स्टड फार्म ढवाण वस्ती, ढवाण वस्ती, बारामती.
अच्छा, आणि हा जो स्टॅलियन घेऊन आली तू, काय नाव आहे या स्टॅलियनचं?
शंभू.
शंभू. अच्छा, तर ह्या स्टॅलियनची सर्व माहिती आहे तुला?
तशी नाही आहे एवढी.
नाही आहे. अच्छा, ठीक आहे, काय अडचण नाही. तरी ह्या स्टॅलियनचं जवळपास वय किती असेल?
7.
7 इयर्स.
7.
अच्छा, तर हा तू आता मी बघतोय की 2 दिवसापासून तू horses हँडल करते, तर तुझं वय किती आहे आता?
हो. माझं 16.
16. आणि कितवीला आहे तू आत्ता शाळेत?
10th.
10thमध्ये.
10th.
अच्छा. तर कधीपासून आहे हा तुला ही हॉबी तुझी कधीपासूनची आहे? कधीपासूनची हॉबी आहे तुझी ही horses ची?
मला ही फर्स्टपासून, म्हणजे तशी तर नर्सरीपासूनच होती, बट नंतर ना फर्स्टपासून खूप जास्त झाली.
हां हां, फर्स्टपासून खूप जास्त झाली.
जास्त.
अच्छा, किती घोडे आहेत आता आपल्याकडे?
3.
3 घोडे आहेत. काय काय आहे त्यामध्ये?
सगळे मारवारीच आहेत.
नाही नाही, स्टॅलियन किती, मेअर किती आहेत?
स्टॅलियन 2 आहेत आणि मेर 1 आहे.
2 स्टॅलियन 1 मेअर. अच्छा. तर ह्या शंभूची माहिती सांग मला थोडीफार.
इकडे
ह्याची हाईट किती असेल?
किती असेल याची हाईट? 63.
63 हाईट आहे. अच्छा. तुला असं हे हँडल करताना वगैरे स्टॅलियन भीती वगैरे वाटत नाही का?
नाही, कारण की फर्स्टपासून असल्यामुळे सवय झाली आहे.
सवय झालेली. अच्छा, तर आता तू तुझ्या एजच्या ज्या मुली आहेत त्यांना काय मेसेज देऊ इच्छिते? कारण ह्या फील्डमध्ये जास्त मुलंच असतात, तू एक खूप कमी मुली असतात ज्या आता ह्या फील्डमध्ये horse हँडल वगैरे करतायत, त्या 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 मुलींना काय सांगशील तू, ज्या मुली ह्यामध्ये नाही आहेत?
मुलं हो. तसं तर काही नाही, कारण की ज्याची त्याची हॉबी असते. प्रत्येक माणूस वेगळा असतो, प्रत्येकाची हॉबी किंवा प्रत्येकाचं जगण्याचं लाईफस्टाईल सेम नसतं.
हो.
काहींना लाईक फॅशन डिझायनिंग वगैरे आवडतं, काही स्पोर्ट्समध्ये असतात, like for example swimming, karate, taekwondo. तसं तर पण जर हॉर्स शोचं वगैरे म्हणायचं असेल तर खूप छान फील्ड आहे. प्रत्येकाने एकदा ट्राय करावी. एकदा ट्राय केली की त्याचा इतका हे होतो ना की लाईक जगू नाही शकत आपण त्याच्याशिवाय. सो सगळ्यांनी एकदा ट्राय केली पाहिजे.
अच्छा, तुला कसा वाटला हा, म्हणजे ही हॉबी तुला कसं काय कशी वाटली, ही फील्ड कशी वाटली, छान आहे का थोडीशी हार्ड आहे?
खूप छान आहे, खूप छान आहे. हार्ड आहे बट एकदा जमायला लागल्यावरती it's awesome.
हां, अच्छा. तर तू आता रायडिंग वगैरे करतेस का याच्यावर?
हो, करते.
रायडिंग चालू आहे?
रायडिंग चालू आहे.
अच्छा, किती टाईम करते?
आता तशी 10th आहे माझी, बट तरी पण सॅटर्डे संडे 2 तास.
Saturday Sunday.
Sunday 2 तास.
अच्छा. आणि किती horse ला किती टाईम देते, दोन्ही तिन्ही horses ला किती टाईम देते तू दिवसातून?
मी दिवसभर त्यांच्यातच असते, त्यांच्यातच असते.
त्यांच्यातच असते.
स्कूल किंवा ट्युशनला जेवढं जाते तेवढंच बाहेर असते.
अच्छा. तर ह्यांच्या तू मालिश वगैरे कधी करण्याचं ट्राय केलं आहे का?
हो, केलंय ना, खूप वेळा केलंय.
केलं आहे. अच्छा, कसं वाटतं ते मालिश वगैरे करायचं, कसं काय शिकलीस तू?
शिकले म्हणजे आता पप्पा वगैरे करताना बघितलं होतं, सो ट्राय केलं, जमलं.
हां हां. अच्छा, ठीक आहे. Thank you दीदी.
Welcome. आपली घोडी खूप इकडं आले.
तुम्ही बघू शकता हा स्टेलियन शंभू खूप छान स्टेलियन आहे आणि ह्याची माहिती देखील खूप छान दिलेली आहे दीदीने. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.